ब्रेकनंतर मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. सध्या आपण महत्त्वाची बातमी पाहतोय ती म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कोल्हापुरात आज चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे सकल मराठा समाजातर्फे आणि या आंदोलनामध्ये samarjit ghatge देखील सहभागी होणार आहेत. ते 10:30च्या सुमारास या आंदोलनामध्ये सहभागी होतील. तत्पूर्वी अनेक आंदोलक आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते या ताराराणी चौकामध्ये एकवटलेले आहेत आणि इथे चक्काजाम केला जाणार आहे. samarjit ghatge यांनी त्याआधी ट्विट सुद्धा केलेलं आहे. ट्विटरवरून त्यांनी माहिती दिली की आपण या आंदोलनामध्ये राजघराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा एक घटक म्हणून सहभागी होणार आहोत. मात्र इथे जमलेल्या आंदोलनकर्त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की संभाजीराजे छत्रपती यांच्या मूक आंदोलनाला आमचा विरोध नाही. हे आमचं आजचं आंदोलन हे संभाजीराजेंच्या आंदोलनाला पूरक आंदोलन आहे आणि काही वेगळ्या मागण्या आहेत आणि त्यासाठी हा चक्काजाम. आणि कोल्हापुरातील मराठा समाज पुन्हा आक्रमक झालाय. आजच्या या चक्काजाम आंदोलनामध्ये समरजित सिंह घाटगे देखील सहभागी होणार आहेत, तशी माहिती त्यांनी स्वतः ट्विट करून दिलेली आहे. आंदोलनाची सुरुवात पुन्हा एकदा आरक्षणाचे जनक असलेल्या राजर्षी शाहूंच्या जन्मभूमीतून अर्थात कोल्हापुरातून होतीये आणि शाहूंच्या जनक घराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा घटक म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत असं ट्विट samarjit ghatge यांनी केलंय. या संदर्भात आपण अधिक बोलूया. छावा संघटनेचे प्रमुख धनंजय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेत. धनंजय जाधवजी, स्वागत तुमचं News18 Lokmat. आधी आपण अगदी कालपर्यंत नाशिकमध्ये मूक मोर्चा आपण पाहिला संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली आणि आजचं कोल्हापुरात पुन्हा एक चक्काजाम आंदोलन सुरू होतंय मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांसाठीच. काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, आंदोलनाचा अधिकार तर लोकशाहीने सर्वांना दिलेला आहे, परंतु जे शाहू महाराजांचं नाव आपण घेतलं किंवा ते घेतात त्या शाहू महाराजांचा आजवरचा आरक्षणाच्या बाबतीत आपण किंवा समतेचा लढा आपण पाहिला, कोणत्याही जनतेला रयतेला त्यांनी कधीच वेठीस धरलं नव्हतं.
हम्म हम्म
आज कोविडच्या परिस्थितीमध्ये जर आपण रोडवरती येऊन चक्काजाम आंदोलन करणार आहोत तर त्यात निष्पन्न काय होणार आहे? यापूर्वी जर तुम्ही पाहिलं तर 58 मोर्चे लाखोंच्या संख्येने महाराष्ट्राने देखील पाहिलेला आहे. त्यानंतर आता कोविडच्या परिस्थितीमध्ये मुळात महत्वाचे असणारे प्रश्न सोडविले पाहिजेत, त्या अनुषंगाने दबावगट निर्माण केला होता. आणि खरं जर पाहिलं लोकशाहीमध्ये जर पाहिलं तर आपण न्याय हा कोण देऊ शकतो, तो विधानसभेतले सदस्य असतील, विधान परिषदेतले सदस्य असतील, खासदार, आमदार हे लोक देत असतात. म्हणून या लोकांना खरं तर बोलतं केलं पाहिजे, त्यांच्याकडनं प्रश्न सोडवून घेतले पाहिजेत. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराजांनी देखील कोल्हापूरमधनं आंदोलनाची हाक दिली आणि त्या आंदोलनाला बऱ्यापैकी यश येताना दिसत आहे. मी म्हणतोय म्हणून त्याच्यावर समाधान मानू नका, परंतु त्याची कारणं मी दोन तीन तुम्हाला सांगतो जी तुम्ही ऐकून घ्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची सारथीची मागणी होती. ती सारथीची मागणी काय होती, तर तिची स्वायत्तता परत मिळाली पाहिजे, त्यातले तारदूतचा प्रकल्प आहे तो रन झाला पाहिजे, सारथी ही गावगाड्या वस्त्यांमध्ये पोहोचली पाहिजे म्हणून तो तारदूत प्रकल्प काम करत. त्याचबरोबरीने त्या सारथीच्या माध्यमातून वेगवेगळे कोर्स इम्प्लिमेंट करून UPSC MPSC करणारे पोरं असतील, मोठमोठे अधिकारी वर्ग असेल, एम्प्लॉयमेंट असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये घडले पाहिजेत. त्या अनुषंगाने स्वायत्तता त्या संस्थेला दिली. त्या संस्थेचं कार्य हे जिल्हावाईज पोहोचण्याच्या अनुषंगाने आज रोजी जर आजच्या डेटला जर तुम्ही पाहिलं तर परवा दिवशी सारथीच्या बाबतीमध्ये पुण्यामध्ये अजित पवारांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की कोल्हापूरला येणाऱ्या 26 तारखेच्या आसपास त्यांच्या जमिनीचं भूमिपूजन होईल किंवा त्या संस्थेचं लोकार्पण म्हणजे त्या ठिकाणच्या कार्यालयाचं लोकार्पण देखील होईल. ही मागणी आपली सुटलेली आहे. कोपर्डीच्या भगिनीच्या बाबतीमध्ये आपण स्पेशल बेंच करावा अशा पद्धतीची मागणी होती, त्यासाठी स्पेशल बेंचचा अर्ज देखील या ठिकाणी सरकारच्या वतीने करण्यात येणार आहे. त्यानंतर त्या 2185 विद्यार्थ्यांच्या ज्या नियुक्त्यांचा प्रश्न रखडलेला होता त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत maratha kranti morcha संभाजीराजेंचं डेलिगेशन दिलं, त्याच्यामध्ये चर्चा आणि ते असं ठरलं की येणाऱ्या 14 दिवसांमध्ये कशा पद्धतीने याच्यामध्ये मार्ग काढता येईल. त्याही पुढे जाऊन सरकारने असं सांगितलेलं आहे की त्यासाठी लागणारी आर्थिक तरतूद देखील सरकारने केलेली आहे. त्यातल्या जेवढ्या विद्यार्थ्यांना किंवा सगळ्या विद्यार्थ्यांना जर सुपर असेल किंवा कोणत्या पद्धतीने त्यांच्या जागा विशेष बाब म्हणून सुरक्षित करता येईल हे करणार आहे. परंतु आरक्षणाचा मुद्दा राहिला तर रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं पाहिजे. रिव्ह्यू दाखल केल्यानंतर 6 महिने लागतील का 8 महिने लागतील तिकीट बोर्डावर यायला आज आपल्याला माहित नाही. पण कोविडच्या परिस्थिती म्हणजे लोकांना वेठीस धरण्यापेक्षा जे प्रश्न राज्य सरकार सोडवते, वसतिगृहांचा प्रश्न जर तुम्ही पाहिला तर 23 जिल्ह्यांमध्ये वसतिगृहांच्या अनुषंगाने जागा अलॉट केलेला आहे, परंतु GR काढणं असेल, जर इम्प्लिमेंटेशन करणं असेल, याला प्रशासकीय कामांसाठी 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस लागतात ना. सरकारने 21 दिवस मागितले.
धनंजयजी, नाही तुम्हाला धनंजयजी संदीप बोलतो. माझा तुम्हाला हा प्रश्न आहे, मला सांगा, कोल्हापूरमधलं आंदोलन झालं, मूक आंदोलन झालं, नाशिकमधलं झालं, मूक आंदोलन झालं, 21 दिवसांची मुदत राज्य सरकारनं मागितली म्हणून संभाजीराजे छत्रपती यांनी कालच स्पष्ट केलं की एक महिना मूक आंदोलन हे थांबवतोय. पण दुसरीकडं संभाजीराजेंचंच कोल्हापूर आहे आणि याच कोल्हापूरमध्ये टॅगलाईन अशी आहे की आता मूक मोर्चा नको किंवा मूक आंदोलन नको, आता मराठा ठोक मोर्चा किंवा ठोक आंदोलन हवं. मग ही भूमिका सकल मराठा समाजातले कार्यकर्ते का घेत आहेत?
संदीपजी, आपण देखील मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने चांगला अभ्यास केलेला आहे, तर संभाजी महाराजांची भूमिका आपण देखील प्रत्येक वेळेस पाहिलेली आहे. मी तुम्हाला सांगू शकतो की आमच्या ज्या मागण्या होत्या आणि सर्वांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्याच्या अनुषंगाने ही सर्व मुवमेंट चालू आहे. तुम्ही ज्या भागातून प्रतिनिधित्व करता, कोल्हापूर भागातले पालकमंत्री असेल, यांनी काल ठिकाणी 3 ठिकाणी व्हिजिट केले आहेत, त्यातली एक जागा व्हेरिफिकेशन करून फायनल होत आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला माहिती आहे. परंतु मराठा मुवमेंटला मला असं म्हणायचं की आजवर या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा काही राजकीय उपयोग करण्याचा प्रयत्न केला. माझी कळकळीची मराठा समाजातील त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्यांना विनंती आहे की आपण प्रश्न सोडवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की आंदोलन करून राजकीय समीकरणं जोडण्यासाठी या आंदोलनाचा उपयोग होऊ नये. तुम्ही जे जे प्रश्न सांगितले त्यामध्ये कोल्हापूरच्या बाबतीमध्ये सर्वांना एक
नाही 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 धनंजयजी, असं आहे की आजचं कोल्हापूरमधलं आंदोलन हे राजकीय नाही, सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन आहे असं सांगण्यात येत आहे. आणि जे म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही देखील मूक मोर्चामध्ये होता, मूक आंदोलनामध्ये परवाच्या होता, मी देखील ते कव्हर केलं. त्यामध्ये जे कोण समन्वयक होते, म्हणजे कोल्हापूरमधले मी स्थानिक समन्वयक म्हणतोय, राज्यातले तर समन्वयक आलेच होते, पण जे स्थानिक लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी जे आंदोलनात सहभागी झाले होते ते देखील आजच्या या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत कोल्हापूरच्या. धनंजयजी, आवाज येतो?
धनंजय जाधव यांच्याशी आपला संपर्क तुटलाय संदीप, मात्र तुम्ही जसं म्हणताय तसं मूक आंदोलनामध्ये जे काही स्थानिक नेते सहभागी झालेले होते किंवा जे काही मराठा आंदोलक ते आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा दिसतायत. संदीप, एकंदरीतच तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलात तर मूक आंदोलनाला ज्यांचा ज्यांचा पाठिंबा होता त्यांचा पाठिंबा आता या चक्काजामला सुद्धा आहे, तर मग या वेगळ्या आंदोलनाची गरज काय?
हाच तर प्रश्न आहे. कारण असं आहे की एकतर कोल्हापूरमध्ये आंदोलन केलं जाणार याची घोषणा श्वेता शुक्रवारी करण्यात आली होती आणि तेही ताराराणी चौकामध्ये करण्यात येईल आणि ते सकल मराठा समाजामार्फत आंदोलन असेल. यामध्ये कुठल्याही जातीचे लोक सहभागी होऊ शकतात, कुठल्याही राजकीय पक्षांचे लोक सहभागी होऊ शकतात असं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. आणि संभाजीराजे छत्रपती यांची काल पत्रकार परिषद झाली आहे नाशिकमध्ये आणि त्यानंतर 24 तास उलटायच्या आधीच आता हे आंदोलन कोल्हापूरमध्ये होतंय. मी प्रेक्षकांना खास करून चित्र दाखवतो जे या ठिकाणी पोस्टर श्वेता लावण्यात आलेला आहे. म्हणजे हा छत्रपती ताराराणी यांचा पुतळा आहे कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावरचा आणि त्या ठिकाणी आपण हे समोर पोस्टर बघतो. या पोस्टरवर फ्लेक्स जे आहे त्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे, राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा आहे, सकल मराठा समाज, आणि त्याच्या खाली असं लिहिलं आहे, कोर्टाच्या पायरीवर टिकणारे आरक्षण मिळवण्यासाठी त्याच्या आरपारच्या लढाईसाठी व आजही मराठ्यांना फसवणाऱ्या राज्य शासनाला जाग आणण्याकरिता आता मूक मोर्चा नाही, मराठा क्रांती ठोक मोर्चा, आता क्रांती मोर्चा रस्त्यावरचा, कोर्टासमोर अभ्यासपूर्वक लढाईसाठी एक निस्वार्थी लढा समाजासाठी, तुमच्या आमच्या मराठा समाजासाठी मराठा क्रांती आंदोलन, अशा पद्धतीचं हे पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आता आपण काही वेळापूर्वी आंदोलनकर्त्याची श्वेता भूमिका जाणून घेतली, त्यांनी स्पष्ट तर केलं की हे आंदोलन संभाजीराजे छत्रपती यांच्या विरोधात नाही आहे, पण तरी देखील हे पोस्टर मात्र कोल्हापूरमध्ये सध्या चर्चेचं ठरलेलं आहे. कारण संभाजीराजे छत्रपती यांनी एक महिन्यासाठी आंदोलन जे आहे ते स्थगित केलेलं आहे, शिथिल केलेलं आहे. एक महिन्यानंतर पुन्हा ते आंदोलन करणार आहेत, पण तरी देखील त्यांनी हे पोस्टर लावलं आहे. माझ्यासोबत पुन्हा जयकुमार शिंदे आहेत. मला सांगा, तुम्ही मूक आंदोलनामध्ये देखील होतात, पण आता हे पोस्टर जर आपण पाहिलं तर याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत 56 का 58 मूक मोर्चा झालेत. आता मूक मोर्चा चालणार नाही, ठोक मोर्चा व्हायला पाहिजे. तेवढ्यासाठी हे पोस्टर लावलेलं आहे लोकांच्या मराठ्यांसाठी. इतर समाजानं सुद्धा मराठ्यांच्या ह्या पोस्टरकडे बघून पेटून उठलं पाहिजे, याच्यासाठी हे पोस्टर लावलेलं आहे.
हे आपण पाहिलं, जयकुमार शिंदे यांची ही प्रतिक्रिया होती. मी पुन्हा एकदा हे शेवटचं चित्र दाखवतो, म्हणजे पुन्हा एकदा एक आंदोलन करते स्वतः हळूहळू जमायला सुरुवात झाली आहे. पोलीस बंदोबस्त देखील कडेकोट तैनात आहे आणि मूक मोर्चा देखील कोल्हापूरमध्ये झाला होता. संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनामध्ये शाहू जनक घराण्याचे वंशज samarjit ghatge हे देखील काही वेळातच आता सहभागी होणार आहेत.
बिलकुल संदीप, सगळे अपडेट आपण घेत राहू आजच्या या चक्काजाम आंदोलनाचे, ज्यावेळेला samarjit ghatge या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि खऱ्या अर्थानं आंदोलनाला सुरुवात होईल.
श्वेता.
तुर्तास धन्यवाद संदीप सगळ्या माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेतोय आणि परत येऊयात. पाहत रहा News18 Lokmat.